नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
बारामती तालुक्यात जागेच्या वादातून काकाकडून पुतण्याचा खून, बापलेकाला पोलिसांनी केले जेरबंद. बारामती तालुक्यातील पारवडी गावातील इंगळे वस्तीवर जागेच्या किरकोळ वादातून एका युवकाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. आपल्या मालकीच्या जागेत बाथरूम बांधण्याच्या मुद्द्यावरून झालेल्या भांडणात काका आणि त्याच्या मुलाने युवकाला जबर मारहाण केल्याने त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या घटनेने परिसरात तणाव निर्माण झाला असून पोलिसांनी दोघा संशयितांना ताब्यात घेतले आहे. ही घटना बुधवारी सप्टेंबर दहा रोजी रात्री सुमारे साडेदहाच्या सुमारास घडली. मृत युवकाचे नाव सौरभ विष्णू इंगळे, वय चोवीस वर्षे असे आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आपल्या जागेत बाथरूम बांधले असल्याचा दावा करत सौरभने प्रमोद रामचंद्र इंगळे आणि रामचंद्र जगन्नाथ इंगळे यांना जाब विचारला. यावरून तिघांमध्ये शाब्दिक वाद सुरू झाला. या दरम्यान प्रमोद आणि रामचंद्र यांनी सौरभला बेदम मारहाण केली. मारहाण झाल्यानंतर सौरभच्या चुलत भावांनी त्याला तातडीने बारामतीतील एका खासगी रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचार सुरू असताना सौरभची प्रकृती ढासळली आणि त्याचा मृत्यू झाला. विशेष म्हणजे या घटनेनंतर प्रमोद आणि रामचंद्र स्वतः बारामती तालुका पोलीस ठाण्यात पोहोचले आणि सौरभ विरोधात तक्रार नोंदवण्याचा प्रयत्न केला. परंतु त्याचवेळी सौरभच्या मृत्यूची माहिती पोलिसांना मिळाली. सौरभने मारहाण होत असल्याची पूर्वमाहिती पोलिसांना दिली होती, त्यामुळे पोलिसांनी तातडीने कारवाई करत दोघा संशयितांना ताब्यात घेतले. पुढील तपास बारामती तालुका पोलीस ठाण्याच्या निरीक्षक वैशाली पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुरू आहे. प्रतिनिधी तुषार लव्हेसोबत Thalak ghadamod.